वेळात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. फलटणपाठोपाठ पुण्याच्या Indapur तालुक्यामध्ये काही खाजगी व्यावसायिकांच्या घरी केंद्रीय तपास यंत्रणांनी धाडी टाकल्यात. Indapur तालुक्यामध्ये बेलवाडी इथे अर्जुन देसाई यांच्या घरी आज सकाळी पहाटेपासूनच अधिकारी दाखल झाले. मात्र कोणत्याही खात्याचे हे अधिकारी आहेत हे अजूनही समजू शकलेलं नाहीये. आयकर विभागाची ही धाड असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. अधिक माहिती घेऊयात, देवा राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवा, एकीकडे फलटणमधल्या धाडी आणि त्यानंतर इंदापुरातल्या या धाडी, काही कनेक्शन आहे का?
प्रज्ञा, फलटणचं वातावरण जर आपण सकाळी बघितलं तर त्याला राजकीय किनारा आहे. मात्र इंदापूरमध्ये ज्या केंद्रीय तपास यंत्रणाच्या अधिकारी दाखल झाले, ज्या धाडी पडलेल्या आहेत, यांना कुठे राजकीय किनारा आहे असं म्हणता येणार नाही. कारण ज्या व्यक्तींच्या घरी केंद्रीय तपास यंत्रणांचे अधिकारी आज सकाळपासून दाखल झालेले ते व्यक्ती जे आहेत ते एक व्यावसायिक आहेत.
हम्म
दूध क्षेत्रासंदर्भात यांचा व्यवसाय आहे. आज सकाळी पहाटे सहा वाजल्यापासूनच अर्जुन देसाई जे व्यावसायिक आहेत, Indapur तालुक्यातील बेलवाडी या ठिकाणी त्यांचं निवासस्थान आहे आणि त्यांच्याच त्या व्यवसायातील सहभागीदार जे मयूर जामदार आहेत त्यांचंही घर याच गावामध्ये आहे. या दोन्ही ठिकाणी पहाटे सहा वाजल्यापासून केंद्रीय तपास यंत्रणांच्या अधिकारी त्यांचा ताफा जो आहे त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. अर्जुन देसाई यांच्या घरी सर्वसामान्यांना जाण्याला मज्जाव करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देखील आहे. यासोबत अर्जुन देसाई यांचं Indapur बारामती मार्गावर चिखली फाट्यावरती खाजगी हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलच्या ठिकाणी देखील या केंद्रीय तपास यंत्रणांची वाहनं आपल्याला पाहायला मिळाली. यासोबत महत्वाची दुग्ध व्यवसायामधली एक संस्था आहे खाजगी नेचर डिलाइट, या ठिकाणी देखील आज सकाळपासून केंद्रीय तपास यंत्रणांची वाहनं दाखल झाली असून त्या ठिकाणी काही माहिती घेतली जाते, काही कागदपत्रांची छाननी केली जाते अशी माहिती आपल्याला मिळते. मात्र ते नेमके कोणत्या खात्याचे धाड आहे, कोणत्या खात्याचे अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत, या पाठीमागचं कारण काय आहे, नेमकी कोणत्या कागदपत्रांची छाननी तपासणी केली जाते याबद्दल अद्यापर्यंत स्पष्टीकरण मिळाले नाही. साहजिकच फलटणमध्ये जी आज सकाळपासूनची कारवाई किंवा जी धाड आपण पाहतोय, ज्या आयकर विभागाची धाड असल्याची माहिती आपल्याला मिळते, त्या अनुषंगानं इंदापूरमध्ये जी काय या ठिकाणी कारवाई होते मग ती आयकरची आहे की अन्य आणि अन्न आणि भेसळ प्रशासन विभागाची कारवाई आहे. कारण अर्जुन देसाई आणि मयूर जामदार हे दोघे नेचर डिलाइटशी निगडीत आहेत, तेही खाजगी कंपनी व्यवसाय जो आहे ते चालवतात. मग ही धाड नेमकी कोणाची आहे यावरती आता खरं तर अर्जुन देसाई यांनी स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. त्यांनी स्पष्टीकरण दिल्यानंतरच ही धाड नेमकी कशा संदर्भात होती, काय तपासणी करण्यात आली, कोणते अधिकारी या ठिकाणी आले होते याचा खुलासा आपल्याला होणार आहे. मात्र तुर्तास जर बघितला सकाळपासून Indapur तालुक्यात या दोन बड्या व्यावसायिकांच्या घरी ते केंद्रीय तपास यंत्रणांचं पथक जे आहे ते दाखल झालेलं आहे. त्यांच्या घरामध्ये तपासणी केली जाते, काही कागदपत्रांची छाननी केली जाते, त्यांचे खाजगी व्यवसाय जे आहेत मग ते हॉस्पिटल असो किंवा नेचर डिलाइट सारखी कंपनी असो त्या ठिकाणी देखील या तपास यंत्रणांचे अधिकारी पोहोचल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीतच इंदापूरमधलं वातावरण जे आहे ते ढवळून निघालेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवा.